नमस्कार. आज एक विद्यार्थ्यासाठी महत्त्वाचा आणि अतिशय चांगली अशी बातमी आलेली आहे. ती बातमी काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे की सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी गणवेश आणि गणवेशाबरोबरच यावर्षी त्यांना पहिल्याच दिवशी बूट आणि सॉक्स मिळणार आहेत. त्याबाबतचा आज एक परिपत्र प्राप्त झालं आहे. ते परिपत्रक काय आहे ते आज आपण पाहूया. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस पा प्रति शिक्षणाधिकारी, जिल्हा परिषद सर्व प्रशासन अधिकारी, महानगरपालिका अहमदनगर, अकोला, अमरावती, संभाजीनगर, धुळे, जळगाव, नागपूर, नांदेड वाघाळा, नाशिक मालेगाव, सांगली मिरज, सोलापूर, ठाणे, भिवंडी आणि निजामपूर. पहा, या पत्राचा विषय काय आहे ते आपण पाहूया. विषय आहे राज्य शासनाच्या मोफत गणवेश, बूट व पायमोजे योजनेचा लाभ देण्याबाबत आणि संदर्भ दिले आहेत सहा जुलै दोन हजार तेवीसचा परिपत्रक, त्यानंतर सोळा जानेवारी दोन हजार चोवीसच्या मार्गदर्शक सूचना आणि दहा चार दोन हजार चोवीसचं पत्र. पहा, यानुसार काय आहे आपण विषय पाहूया, आजचा संपूर्ण समजून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळविण्यात येते की सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षापासून शासकीय तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शालेय व्यवस्थापन समितीमार्फत देण्याची नवीन योजना शासनाने सुरू केलेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे, मागच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सर्व विद्यार्थ्यांना एक बूट आणि दोन सॉक्स प्राप्त झाले होते शालेय व्यवस्थापन समितीमार्फत. ही योजना मागच्या वर्षापासून सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णय निर्गमित केला आहे. प्रस्तुत योजनेअंतर्गत अंतर्गत एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे याकरता प्रति विद्यार्थी लाभार्थी विद्यार्थी रुपये एकशे सत्तर असा दर निश्चित करण्यात आला आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना देण्यात येणारे बूट एक समान दर्जाची असण्याकरता शासनाने सोळा जानेवारी दोन हजार दोन हजार चोवीस रोजीच्या एक मार्गदर्शक सूचना काढल्या होत्या. पहा, परिपत्रान्वये मार्गदर्शन सूचना निर्गमित केल्या आहेत. सदर मार्गदर्शक सूचनानुसार शैक्षणिक वर्षे सन चोवीस पंचवीसमध्ये बूट व पायमोजे यांचा लाभ शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्यानुसार आवश्यक ती पुढील कारवाई वेळेत विहित वेळेत पूर्ण होणे आवश्यक आहे. पहा, आपल्या सर्वांना माहीत आहे, आपल्याला मागच्या वर्षी विद्यार्थ्यांना बूट आणि दोन सॉक्स जोडी मिळाली होती. त्याकरता आपल्याला एकशे सत्तर रुपये प्रत्येक विद्यार्थ्यासाठी अनुदान प्राप्त झालं होतं. ते अनुदान आपण मागच्या वर्षी व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली खर्च केलेले आहेच. त्याचप्रमाणे यावर्षी देखील आपल्याला विद्यार्थ्यांना एक जोडी बूट आणि दोन पायमोजे द्यायचे आहेत आणि त्याकरता आपल्याला शाळेच्या पहिल्याच दिवशी ही विद्यार्थ्यांना मिळणे आवश्यक आहे. त्याकरता आपल्याला पहा, याकरिता संदर्भाधीन शासन निर्णय सहा जुलै दोन हजार तेवीस व शासन परिपत्रक दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीसनुसार शाळेच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना एक जोडी बूट व दोन जोडी पायमोजे यांचा लाभ देण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीमार्फत आवश्यक ती कारवाई होणे आवश्यक असल्याने शाळा व्यवस्थापन समितींना सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्या, अशाबाबतचं हे परिपत्रक आज आपल्याला प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आपणाला शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना गणवेशाबरोबर यावर्षी एक जोडी बूट आणि दोन जोडी पायमोजे द्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला व्यवस्थापन समितीच्या मार्गदर्शनाखाली विहित कारवाई करण्याबाबतच्या सूचना आज आपल्याला मिळालेल्या आहेत. तर अशा प्रकारचं हे आजचं परिपत्रक आपणाला प्राप्त झालेलं आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.